मला सांग, ही एकलव्य ही कल्पना तुला आली कशी?
त्याचं बीज सर आपल्या पुण्यातच आहे.
हां. हां.
म्हणजे बालपण सगळं ग्रामीण भागात गेलंय, आई बाबा प्रायमरी पण शिकू शकले नाही आहेत, भटक्या समाजातून येतो, ते सगळं बॅकग्राऊंड आहेच, म्हणजे लिव्ड एक्सपिरियन्स. मला कलेक्टर व्हायचं होतं, कारण की बाप आजही 40 वर्षात जागलीवर झोपतो, वारकरी संप्रदायाचं एक बॅकग्राऊंड आणि ते सेन्सिटायझेशन होतं की बाबा आपण पण समाजासाठी काहीतरी करावं आणि म्हणून कलेक्टर बुवा, लाल दिव्याची गाडी, म्हणजे बा ह्या याच्यामध्ये ताकद आहे की आपण एक जिल्ह्याचं बॉस होऊन काहीतरी चांगलं कामं करू शकतो, ती त्या वयाची समज.
हां. <chuckles> हां.
म्हणून पुणे गाठायचा प्रयत्न केला, पुण्यात गेलो पण, आणि फर्ग्युसन सारखं कॉलेज माहीत नव्हतं, चांगली टक्केवारी होते, सो कॉल्ड मेरिटमध्ये पण बसत होतो, पण पुण्याची डेट त्यावेळेस ऑफलाईन होतं आणि ते डेट्स आठवड्याभरात सगळ्या संपून गेल्या.
ऑफलाईन चालतं.
आणि मग शेवटी मॉडर्न शिवाजीनगर 5ला ॲडमिशन घेतली. पण त्या 6 महिन्यात जेवढं ह्युम्युलेशन झालं, ह्युम्युलेशन म्हणजे तुमच्या कपड्यावरून, आज तरी समजा कोट बीट थोडंसं बूट बीट घालून आहे, जीन्स पॅन्ट घालून, त्यावेळेस ते आपले काहीतरी गावंट चप्पल आपली धड मराठी ॲक्सेप्टेबल नाही आहे. म्हणजे मला जेवढा इंग्रजीचा त्रास नाही झाला तेवढा मराठीचा त्रास त्या पुण्यात झाला. म्हणजे ते झालं. आर्थिक मला त्यावेळेस वर्करनी वाटायचं की मी जे 10,000 रुपये घेऊन आलो ते 2-4 महिने टिकले, ते संपले. BA ॲडमिशन आहे म्हणून हॉस्टेलला पण ॲडमिशन नाही दिली मला. पण त्यांचं म्हणणं होतं तू BA ला ॲडमिशन घेतली, BScला का नाही घेतली, म्हणजे असं म्हणून मला माझ्यासोबतच्या कमी टक्केवाल्याला BScला ॲडमिशन म्हणून त्याला ॲडमिशन दिली हॉस्टेलला, किंवा मी त्याच्यात बसत नव्हतो आणि कोणी सांगणार नव्हतं. कोणी जरी एक जरी माणूस असता की बाबा तू लढ इथं राहा टिक, तर कदाचित मी टिकलो असतो. तर ते पुणे सोडावं लागलं. म्हणजे त्याच्यामध्ये सोशिओ इकॉनॉमिक कल्चरल जे आपण सगळे पॅरामीटर म्हणतो ते सगळे जगलेत. आणि मग मी ती ॲडमिशन काढली पुणे विद्यापीठातली आणि मुक्त विद्यापीठात, जे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठमध्ये मी BA केलं, ते पुणे विद्यापीठातून ड्रॉपआउट होऊन घेतली ॲडमिशन. ते काही माझी वैयक्तिक इच्छा नव्हती, ते परिस्थितीने माझ्यावर निभावलं होतं.
हं.
आणि मग मेळघाटात गेलो, मेळघाटात बघितलं की बाबा इथं पण पूर्ण पंचक्रोशीत 30-40 गावात एकही ग्रॅज्युएट पोरगा भेटत नाही. म्हणजे क्वालिटी सोडून द्या, क्वालिटी सोडून द्या, ॲक्सेस नाही आहे, म्हणजे त्यांना ते उच्च शिक्षणापर्यंत पोहोचत नाही. नंतर पुढे TISSला गेलो, टाटा इन्स्टिट्यूटला डिग्री नंतर, तर तिथे बघतोय की इथे रुरल डेव्हलपमेंट, माझं सोशल वर्क रुरल डेव्हलपमेंट झालं आहे, इथं रुरल डेव्हलपमेंट शिकायला येणारे पोरं टियर 1 मधले, चेन्नईचं येतं आहे, कोणी मुंबईचं येतं आहे, कोणी दिल्लीचं येतं आहे. म्हणजे आमच्या वर्गात एक असं होतं, नाव नाही घ्यायचं, पण मिठाचं झाड कुठं असतं म्हणे, हां, म्हणजे आम्ही म्हणजे हा फेमस किस्सा आहे आमच्या बॅचचा.
मिठाचं झाड.
तर म्हणजे असे लोक आहेत, म्हणजे हे शेवटी ज्ञानमृत, म्हणजे तुम्हाला मिठाचं झाड माहीत नाही, वय तुमचं वय 21, तुम्ही डिग्री करून आला, एवढ्या मोठ्या दिल्लीच्या कॉलेजमधून शिकून आला. तर माझा त्याच्याशी वाद नव्हता, माझा त्याच्याशी कधीच माझं हे नाही. पण मराठवाड्यात तीच तुळजापूर संस्था आहे मराठवाड्यात, इथूनच आपल्या 2 तासाच्या अंतरावर. पण तिथं आजूबाजूच्या गावातमध्ये बाबा टाटा म्हणजे ही कंपनी आहे, काही कॉलेज बिलेज त्यांना काही माहीत नाही.
म्हणजे अशी परिस्थिती. आणि तिथं विदर्भ मराठवाड्यातलं रिप्रेझेंटेशन, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या पोरांचं रिप्रेझेंटेशन नाही. आणि मग ते असेल की बाबा इथं दिल्लीहून मुंबईहून लोक येऊ शकतात, तर आपलं रिप्रेझेंटेशन नाही का? मग ते सगळे ट्रिगर आणि सगळे जे बालवाडीपासूनचे किंवा हे टीसपर्यंतचे सगळे प्रसंग आहेत ते एकत्र होऊन कदाचित हे निर्माण झालं किंवा तयार झालं. पण तेव्हा पण ते कॉन्फिडन्स नव्हता की बा आपण याला संस्थात्मक रूप देऊ.
पण मला सांग बघा, तू आता म्हणजे ग्रॅज्युएशन केलंस, पोस्ट ग्रॅज्युएशन केलंस, लंडनला जाऊन पुढचं शिक्षण केलंस. अशा वेळेला जेव्हा माणूस परत येतो ना, तेव्हा त्याच्या डोक्यात एक असतं की आता आपण तर सेटल झालो, आता आपण आपलं बघू. तर मग तू काय केलंस की तू सेटल होण्याच्या ऐवजी किती जास्त तरुणांना अनसेटल करता येईल <chuckles> असा प्रयत्न तू का बरं केलास?
मला असं वाटतं की ज्या विद्यार्थ्यांसोबत आम्ही काम करायचा प्रयत्न केलाय, करतोय, ते खूप महत्त्वाचं आहे सर. म्हणजे माझं मत आहे की एज्युकेशन, क्वालिटी एज्युकेशन हे तुमच्यासाठी मोठं कॅपिटल आहे, जे तुमचा 4-5-10 पिढ्याचा Backlog भरून काढू शकतं.
4-5 पिढ्यांचा Backlog भरून काढू शकतं.
बॅकलॉग भरून काढू शकतो. माझं उदाहरण बघा ना, <laughs> कदाचित मी गावाकडे असतो किंवा मी स्पर्धा परीक्षेमध्ये कधी किंवा ट्रॅडिशनल वेमध्ये अडकलो असतो, मी काहीतरी कुठेतरी चिपकला असतो, क्लास 4 झाला असतो, नोकरी बिकरी काहीतरी केली असती.
हां.
पण जे आज करू शकलो किंवा लंडनला जाऊ शकलो, कदाचित ते जर इंटरव्हेन्शन नसतं माझ्या आयुष्यात एज्युकेशनचं, टीसचं किंवा कुठलं, तर माझ्या अजून 4-5 पिढ्या गेल्या असत्या. तर माझ्याकडे पण थोडीफार जमीन आहे, पण माझं म्हणजे हे, आणि असे कितीतरी उदाहरणं आहेत, हजारो उदाहरणं आमच्यासोबत आहेत रिलेटेबल रोल मॉडेल. बाबासाहेबांपासून आपल्या 100 वर्षापूर्वीचं उदाहरण आहे की ते एज्युकेशनच तुम्हाला आहे की जे तुम्हाला तसं क्रिटिकल कॉन्शियसनेस पण देतं आणि लीडर म्हणून पण घडवतं आणि तुम्हाला ते इकॉनॉमिकली पण अपलिफ्ट करतं.
अगदी बरोबर. मग आता तू जेव्हा या तऱ्हेच्या वंचित तरुणामध्ये स्वतःला पाहतोस, बरोबर आहे? पुढे अशा किती तरुणांपर्यंत जाण्याचा बेत आहे, योजना आहे?
माझं तर स्वप्नच आहे विद्यापीठच काढायचं चांगलं आहे. म्हणजे हो, <laughs> हा, म्हणजे लॉंग टर्म स्वप्न आहे.
विद्यापीठ काढायचं.
तर ते कितपत आणि जगाला जसं आपले राजकारण जगाला हेवा वाटेल असं, तर blockchain, artificial intelligence, ChatGPT सगळ्या गप्पा सुरू आहेत, पण आमच्या भागात नाही पोहोचत. आता किती मला माहीत नाही इथपर्यंत, लातूर शहरात तरी पोहोचला असेल, पण माझ्या मेळघाटात, माझ्या गडचिरोलीत, माझ्या नंदुरबारमध्ये किंवा नोआपाडा, कालांडी या सगळ्या भागात कुठे पोहोचते त्या गोष्टी? या सगळ्या लिबरल लोकांच्या गप्पा मारण्यावर आपल्या गोष्टी आहेत सगळ्यावर, पण हे पोहोचतं कुठे? तर माझं आहे की आपलं हे सगळे जे ग्लोबल नॅरेटिव्ह, जे जगाला लिबरल आर्ट नाव सारखा विषय, कोणाची चेन आहे, मला लिबरल आर्ट आत्ता माहीत पडलं 3-4 वर्षापूर्वी, किंवा लिबरल आर्ट नावाचं पण मी त्याला काहीच वेगळं समजायचो, म्हणजे एकलव्य सुरू झाल्यानंतर बाबा लिबरल आर्ट नावाचा पण कोर्स. तर असे जे जगाला कंटेम्पररी कोर्सेस आहे आणि हे सगळे कोर्सेस कसे डेमोक्रेटाईज होतील, तर हे घेऊन जाण्याचा प्रयत्न येत्या काळातला असेल. आणि आता आम्ही सांगतो की पुढच्या 10 वर्षात आमचं स्वप्न आहे की 20,000 विद्यार्थी तरी या सगळ्या हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशनमध्ये गेले पाहिजेत. आणि भारतातल्या जेवढ्या टियर 1 संस्था आहेत, National Institute of Research Framework नावाची एक रँकिंग ती, तेवढ्या सगळ्या जेवढ्या रँकिंगचे इन्स्टिट्यूट आहे त्या सगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये मी तुम्हाला इथं आवर्जून सांगेल की पुढच्या 10 वर्षात एकलव्यमधून जे विद्यार्थी जातील त्या सगळ्या प्रत्येक थीममध्ये, National School of Drama FTIमध्ये मागच्या वर्षी आमचे विद्यार्थी आहेत, त्या सगळ्या थीम वाईज इन्स्टिट्यूट पण आम्ही टार्गेट करणार. आणि डॉक्टर जेव्हा 10 वर्षात लातूर वेदचा 22वा वाढदिवस जेव्हा राहील तेव्हा नक्की सांगतो की एकलव्यचे विद्यार्थी सगळ्या ठिकाणी राहतील.
वा वा, क्या बात.